नोकरी सुटल्यानंतर डिप्रेशनमध्ये गेलेल्या प्रशांत सोनवणे या तरुणाने आता स्वतःचा पाणीपुरी व्यवसाय सुरू करून पुन्हा नव्याने सुरुवात केली आहे. जिद्द आणि चिकाटी बाळगून या तरुणाने आज दर महिन्याला साठ ते सत्तर हजाराची कमाई करणारा पाणीपुरीचा व्यवसाय यशस्वीरित्या सुरू केला आहे. जीवनात येणाऱ्या संघर्षांवर वेळोवेळी मात करत पुढे कसे जावे हे या तरुणाने आजच्या युवा पिढीला शिकवले आहे. लोकल एटीनच्या माध्यमातून आज आपण नव्याने सुरू केलेल्या व्यवसायाची प्रेरणादायी कहाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव प्रशांत राजेंद्र सोनवणे आहे. माझा शॉप आहे श्री स्वामी समर्थ पाणीपुरी सेंटर, माऊली लॉन्जवळ, एस बी आय बँकेच्या समोर. तर मी हॉटेल मॅनेजमेंट केलेले आहे. त्याच्यानंतर मग मला मी जॉब केले हॉटेलमध्ये, भरपूर ठिकाणी जॉब केले. जॉब केल्यानंतर मग मी ठरवलं काहीतरी स्वतःचं करायचं. त्याआधी माझ्यासोबत खूप प्रॉब्लेम झाले. मी जॉब सुटला माझा, डिप्रेस झालो, खूपच डिप्रेशन मध्ये गेलो खूपच. दोन चार दिवस, आठ दिवस गेले. विचार केला, म्हटलं काहीतरी स्वतःच टाकायचं आता, स्वतःचा बिझनेस छोटा का होईना, छोटा स्वतःचा बिझनेस उभा करायचा मग. त्यानंतर मग मी अचानक मामाच्या घरी गेलो, माझ्या मामाच्या घरी. तर मी अचानक त्यांच्याजवळ विषय घेतला. मामा म्हटलं असं असं झालं, माझ्या जॉबचं खूपच प्रॉब्लेम झाले, म्हटलं काय करायचं काय करायचं. त्यांच्या वाईफने आणि त्यांनी मला आधीपासून सांगितलं होतं की प्रशांत आपल्याला असं करायचंय, पण मी जॉबला होतो त्या- त्यामुळे मी करू शकलो नाही. त्यांनी भरपूर मला ट्राय केलं, सांगितलं, खूप फोर्स केला, मी त्याला मला ऐकलं नाही. पण नंतर माझ्यासोबत असा प्रॉब्लेम झाले, जॉब सुटला. त्यानंतर म्हटलं मला आता करायचं स्वतःच, तर मालक बनायचं म्हटलं आता मला दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा. तर त्यानंतर मग मा- मामांनी मला अचानक सांगितलं की प्रशांत भाऊ इथं शॉप आहे, बाजूला शॉप आहे, तर बघ तर आहे का रेंटने वगैरे. तर मी अचानक आमचं म्हणजे असं अचानक आलो, फक्त बघितलं की जॉब अचानक रेंटने बघितलं आणि भेटलं पण ते मनात पण नव्हतं आमच्या दोघांच्या.
दोघांच्या मनात पण नव्हतो बा. पण आलो ते म्हणताना आता प्रयत्न परमेश्वर त्या गोष्टी ते योग मिळून आले बा त्या गोष्टी.
पण अचानक त्यानंतर मग अचानक म्हटलं आमचं ते लगेच फिक्स पण झालं. आठ दिवसानंतर आम्ही लगेच तिथं सर्व सर्व स्टार्टअप वगैरे सामान वगैरे आणलं, डिपॉझिट मालकाला डिपॉझिट वगैरे सर्व दिलं. ते आठ त्याच्या आठ दहा दिवसात आमचं प्लस शॉप स्टार्ट झालं. तर मामी त्यांनी पण मला सांगितले की या एरियात कुठेच शॉप वगैरे नाही पाणीपुरीचं, तर तुम्ही स्टार्ट करू शकता इथे म्हणे. तर मी पण हिंमत केली आणि त्यांनी मला हिंमत दिली आणि त्यांनी प्रोत्साहन केले खूपच, मला खूप हेल्प केली मला त्यांनी. त्यानंतर मग मामांनी आम्ही ठरवलं करायचं म्हटलं, आम्ही लगेच स्टार्ट केलं. मग त्यानंतर मामां ते जॉबला पण जायचे. जॉबला जा गेल्यानंतर त्यांनी पण खूप सपोर्ट केला मला. त्यांनी पण मला जॉबला जाऊन सुद्धा दुपारी नाईट करून आले का दिवसा सुद्धा दोन तीन तास जो- आराम केल्यानंतर परत उभं राहायचे माझ्यासाठी, माझ्यासोबत कामाच्या ठिकाणी. तर आमचा असं गाडा स्टार्ट झाला. आणि मी जेव्हा जॉबला होतो तेव्हा मी सकाळी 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 जायचो आणि रात्री साडे साडे दहा ते अकरा पर्यंत यायचो. म्हणजे पूर्ण वेळ माझा तिथेच जायचा आणि अर्निंग होती माझी, पण एवढी पण नव्हती. त्याच्यानंतर आता मी हा जो माझा शॉप टाकलाय तर माझी अर्निंग अशी महिन्याला तुम्हाला काहीच टेन्शन नाही, एक माणूस माझ्या हाताखाली ठेवू शकतो आता. आणि स्वतःच शॉपचा असा फायदा होतो की आपण दुसऱ्या ठिकाणी जॉबला वगैरे आपल्यावर समोरच्या ओनरचं आपल्यावर बर्डन असतं, आपल्या मालकाचं आपल्यावर बर्डन असतं आणि आपलं स्वतः शॉप म्हणजे आपल्या याच्यावर कोणतंही बर्डन नसतं आपल्यावर. त्याच्यामुळे आपला स्वतः जॉब स्वतः मालक बनायचं. आणि मला सर्व युवा पिढींना एवढंच सांगायचं आहे की स्वतःचं काहीतरी स्टार्टअप करा.
छोटं का होईना पण स्टार्टअप करा, कारण लोकांच्या हातात काम करण्यापेक्षा स्वतःच छोटा का धंदा होईना पण स्वतःचाच टाकायचं. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, जॉब तुम्ही जर करत असाल ना, प्लॅन बी नेहमी डोक्यात ठेवायचा, मी नाही तर आपला स्वतःचा बिझनेस, कारण की बिझनेस सारखी स्वतःचा बिझनेस सारखी मोठी गोष्ट कोणतीच नाही. तर छोटा का होईना पण तो बिझनेस स्वतःचा पाहिजे फक्त बस. स्वतः मालक बना, स्वतः पैसे कमवा आणि लोक हाताखाली ठेवा फक्त बस. आणि जॉबला असताना ज्या माझ्या घरच्या गरजा वगैरे व्हायच्या त्या पूर्ण नाही व्हायच्या, लेडीज असो माझ्या असो, म्हणजे ते खूपच अडचणी आल्या. पण आज स्वतःचा बिझनेस आहे म्हणून त्याच्यामुळे माझी अर्निंग चांगली, महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये मी महिन्याला कमवून घेतो. त्याच्यामुळे मला पैशांचं काही टेन्शन येत नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि जोपर्यंत माझे मामा माझ्यासोबत आहे तोपर्यंत मी ही जंग हारू शकत नाही. म्हणजे मी I can I can't give up.
Local eighteen Kunal Dandagawad, Nashik.